या महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत जरांगे पाटलामुळं एवढी सध्याचे खासदार आपले लोकसभेमध्ये गेले पण एकाही खासदाराची आम्हाला स्पष्ट भूमिका दिसली नाही आणि आपल्या पक्षाची सुद्धा मराठा समाजाला पन्नास टक्क्याच्या ओबीसीतून आरक्षण मिळालं पाहिजे अशी भूमिका आहे का नाही ती भूमिका आम्हाला मिळत

त्याच्याबद्दल तुमचं <żeby thatacăolos> राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची जे आपली शरद पवार गट आहे त्या गटाची भूमिका आणि तुमची भूमिका पन्नास टक्क्याच्या आतून जर नसेल तुम्ही आम्हाला तुमचं समर्थन आहे या मुद्द्यावर आम्ही या मुद्द्यावर आम्ही पूर्ण लोकसभेचे खासदार घरातून आम्ही काय दिवे लावायचे ते लावून आमची भूमिका आहे की तुम्ही स्पष्ट करा नाही तर मराठा जीवावर पोळ्या भाजण बंद आमच्या घेऊन

पन्नास टक्क्याच्या वर भेटलं पाहिजे हे तुमचं वक्तव्य आम्हाला ते मान्य नाही तुम्ही पैशाची कष्ट आम्हाला सांगा मराठ्यांना पन्नास टक्क्याच्या आतमध्ये आणि ते सुद्धा ओबीसी मध्येच आरक्षण पाहिजे ही पक्षाची स्पष्ट भूमिका घ्या ही आमची मागणी आहे आम्ही येणे नाही रस्त्यावरती फिरायला लोकसभेला तुम्हाला वाटलं असेल की आमचा खूप मोठा विजय झाला पण याच्यासाठी झोपेत राहू नका येणाऱ्या येणाऱ्या विधानसभेला पार्लमेंटमध्ये पार्लमेंटमध्ये इंडिया आघाडीची एक जी जाती राहुल गांधीची भूमिका जातीनिहाय यासाठी म्हणतो की यामध्ये कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट झालं कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट राहुल तेज टी एम सीचे खासदार का तर इंडिया आघाडीची महाराष्ट्र मराठा समाजाची मागणी होते जाट समाजाची मागणी उदय समाजाची मागणी निहाय जनगणना कॉन्स्टिट्यूशन अमेंडमेंट करूनच में पन्नास टक्क्याच्या पुढे आरक्षण जाऊ आपलं मी तुम्ही मला पार्लमेंटचं विचारा मी पार्लमेंट बरोबर आता महाराष्ट्र पातळी महाराष्ट्र पातळीवर विरोधक म्हणून साहेबांनी भूमिका स्पष्ट केली पक्षाने भूमिका स्पष्ट केली यामध्ये मान्य मुख्यमंत्री मोदीच्या मनोजदा आश्वासन दिला आणि त्यानंतर ऐकून घ्या अहो त्यांच्यावर विश्वास नसला तरी दादांनी विश्वास ठेवला ती नेमकी काय भूमिका आहे ती सरकार नेमकं आहे त्यावेळी बरं आमचं एकच एकच म्हणणं तुमची घेतली हे सरकारने बरं जातनिहा जनगणना करावं लागती असं शरद पवार साहेबांनी इतक्या उशिरा स्टेटमेंट का दिलं साहेब याच्यावर तुम्हाला काय म्हणायचं यामध्ये जातनिहाय जनगणना झाली पाहिजे या संदर्भामध्ये आपण सातत्यानं मागणी करतो ही बिहारमध्ये करण्यात अरे इंडिया आघाडीची जी संपूर्ण मागणी आहे ही संपूर्ण मागणी जेव्हा होते आता भारतीय जनता पक्षाने आम्हाला एवढंच कळतंय बाकी काही सांगू नका तुमची वैयक्तिक भूमिका पन्नास टक्क्याच्या आत ओबीसीची आहे का नाही नाही तुमची पन्नास टक्क्यांच्या हात ओबीसी काय मान्य तुम्हाला मराठ्यांना पन्नास टक्क्याच्या हातून मिळालं पाहिजे आहे हे बघा साहेब आम्ही मराठा समाज आक्रमक असताना सुद्धा किती संयमान भूमिका घेते हे तुम्हाला माहिती तुमचा आदर आम्हाला तुम्ही आम्ही तुमच्यामध्ये संभाजी महाराजाला बघितलंय ती रिस्पेक्ट आहे आमच्यामध्ये पण आम्हाला तुमच अपेक्षा आहे नुसत्या भूमिका करू नका तुम्ही भूमिका करत असताना भूमिका बदलताय हे सुद्धा आम्हाला दिसतंय तुम्ही त्या बदलू नका पन्नास टक्केच्या असून अरे पन्नास टक्केच्या आतून मराठ्याला ओबीसीतून आरक्षण देण्याची तुमचं समर्थन आहे का नाही जोरात सांगा सगळ्याला कळू द्या आम्हाला पन्नास टक्क्याच्या आरक्षण मिळाव्याच्या तुमची भूमिका आहे की नाही माझं समर्थन आहे आज संध्याकाळी आज तुम्ही जिंतूरला जाताय तिथं तुमचं भाषणात उल्लेख आला पाहिजे की मराठ्याला ओबीसीतून पन्नास टक्क्याच्या आत आरक्षण मिळण्यासाठी माझं आणि माझ्या पक्षाचं समर्थन आहे साहेब ويا اٹھا چنو يو دتا کا پي مراد انا